उभा केलेला आहे आणि स्मार्ट योजनेअंतर्गत त्यांना 5 कोटीमध्ये सबसिडी मिळालेली आहे. तर अत्यंत मेहनत करून त्यांनी हा प्रोजेक्ट उभा केला आहे. शेतकऱ्याच्या मालकीचा हा व्यवसाय या ठिकाणी भविष्यात होणार आहे. मला जाणीवपूर्वक या प्रकल्पाला व्हिजिट करताना मनापासूनचा आनंद आहे की शेतकऱ्याची धडपड आणि त्यांची इच्छाशक्ती ही प्रबळ असल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचा माल हा परदेशामध्ये जाण्यासाठी आणि आश्वासक अशा प्रकारचं शेतीचं नियोजन करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे आणि आमच्या स्मार्टच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली आहे. त्यांना प्रकल्प सँक्शन करत असताना अडीअडचणीला त्यांनी थोडं दुर्लक्ष करून आणि त्यांना खूप या ठिकाणी हे प्रकल्प सुरू करण्यासाठी मदत आहे. ते बालाजी गाडेकर अजूनही पायात चप्पल घालत नाही. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होत नाही तोपर्यंत ते या ठिकाणी खऱ्या अर्थानं पायात चप्पल घालणार नाही. पण त्यांना मी सांगू इच्छितो की